स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी संचालक, राजाराम बापू पाटील सहकारी बँक लिमिटेड, पेठ, संस्थापक जय हनुमान दूध संकलन केंद्र व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
कुंडलच्या अल्पभूधारक शेतकऱ्यांचा आत्मदहन इशारा. दोन वेळा जागा देऊनही पुन्हा रस्त्यासाठी दबाव. किसान सभेच्या कार्यकर्त्याने उपोषण करून वयोवृद्धाला वेठीस धरले. सांगली जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिकांचे गाव म्हणून ओळख असलेल्या कुंडल येथे अल्पभूधारक शेतकऱ्याला रस्त्यासाठी वेठीस धरण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आपल्या 1.5 एकर जमिनीतून यापूर्वी दोन वेळा सरकारी रस्त्यासाठी जागा देऊनही पुन्हा रस्त्याची मागणी होत असल्याने त्रस्त झालेल्या शेतकऱ्याने आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. काय आहे नेमका प्रकार?
तानाजी यशवंत लाड, राहणार कुंडल, वय 75-76. मी आंधळी रस्त्याला माझी शेतजमीन आहे, त्या जमिनीत रानात राहतो. तिथं राहत असताना म्हणजे वैभव पवार हा त्या डांबरी रस्त्यावर एक महिना झाला बसला आहे. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं म्हणून मी घरी आलो. घराकडे येताना त्यांना ढकलून मला बाजूला लावून दिलं. तिथनं मी मागं गेलो, उसातनं जाऊन पुन्हा इथं सांगलीत येऊन ऑपरेशन केलं. आज 10-12 दिवस झालं ऑपरेशन करून सकट मला खुर्चीवरून माणसांनी उसातनं नेलं, पण हिनं आम्हाला तिथनं जाऊन दिलं नाही. पोलीस स्टेशनला 4 अर्ज दिलं, पाहिजे ते केलं, पण ह्यो माणूस ऐकाय तयार नाही. अशा माणसानं आम्ही जगायचं का मरायचं? जर अशा पद्धतीनं होत असेल तर आम्ही या वयात आत्मदहन करणार आहे.
नमस्कार, मी आशा युवराज लाड, राहणार कुंडल, तालुका पलूस. मी आज पत्रकार परिषद बोलवलेली आहे, कारण आमच्या कुटुंबावरती, आमच्या शेजाऱ्यांच्या कुटुंबावरती जो अन्याय होतो तो मला सहन झाला नाही. का जो आमच्या 2014ला वाजर रस्ता तहसीलदारांनी काढून दिलेला, तरीसुद्धा वैभव पवार हा माणसानं की आमच्या आंधळी वाजर रस्ता हा चोरीला गेला आहे असं आत्ता 2 ते 3 महिने झालं चाललेलं आहे, रस्ता चोरीला गेला, चोरीला गेला. परंतु वाजर रस्ता हा चोरीला गेलेला नाही. 2014ला तहसीलदार बर्गे साहेब यांनी येऊन आमच्या शेतातून 8 फुटाचा रस्ता काढून दिलेला आहे. तसेच आमच्या गटातून दुसराही 40 फुटाचा ग्राम सडक योजना योजनेचा मोठा रस्ता 40 फुटाचा गेलेला आहे. आमच्या गटातून 2 रस्ते गेलेत, तरीसुद्धा हा ग्रामसडक योजनेमध्ये हा माणसानं छत मारून, पत्रा मारून 1-2 महिने झाला आमचा रस्ता पूर्ण बंद केलेला आहे. आमच्या वडिलांचं वय 75 आहे, त्यांनी शेतात जाताना अडवतात, त्यांना घाण घाण बोललं जातंय, तरीसुद्धा आमच्यावरती कुठलंही प्रशासन काम करत नाही. पोलीस स्टेशनला पत्र दिलं, तहसीलदारला दिलं, ग्रामपंचायतीला दिलं, गावस्वरूपी पुढारे सगळ्यांनी सगळ्यांना कल्पना दिली, तरीसुद्धा आमच्यावरती कुणीही आत्तापर्यंत आम्हाला सपोर्ट केलेला नाही. तरीसुद्धा आम्ही एकच आमचं म्हणणं आहे की शासनानं जो रस्ता डांबरी रस्त्यावरती ग्रामसडक योजनेवरती तो बसलाय त्याला ताबडतोब उठवावा आणि त्याची सर्वच तो रस्ता शासनाचा आहे, तो म्हणतो माझा आहे, माझ्या रस्त्यात कुठेही आम्ही बसलेल्या रस्त्यात कुठलाही शासनाचा रस्ता गेलेला नाही, परंतु नकाशामध्ये त्याच्या गटामध्ये रस्ता आहे. आम्ही सगळ्यांना आता नाही आम्हाला कुणी दिलं तर आम्ही कलेक्टर साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना आज बी निवेदन देतो, आम्हाला न्याय मिळवून दिला नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या शेतात यावं, पाहणी करावी, आमच्या गटात आम्ही रस्ता बंद केलेला आहे का नाही. आणि जो वैभव पवार आहे त्यांनी आमच्या शेताच्या लगतच शेत घेतलंय, त्याला वाट नाही, त्यामुळं तो हे सगळ्या लोकांना बसवून रोडवरती त्याच्या शेताला वाट तयार करत आहे आणि आमच्यावरती अन्याय करतोय. जी लोक आता उपोषणला बसलेत यांनी 2014ला आम्हाला लिहून दिले की वाजा रस्ता खुला केलेला आहे, पाहिजे असेल तर त्यांचीही चौकशी व्हावी. आणि तहसीलदार मॅडमनी आमच्या शेतात येऊन पूर्ण पाहणी केलेली आहे. आमच्या शेतात रस्ता ओपन आहे, आम्ही रस्ता कुठेही बंद केलेला नाही, त्यामुळं आम्हाला न्याय मिळवून द्यावा. जिल्हा अधिकाऱ्यांचं काम आहे, त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला कुणीही न्याय दिलेला नाही, त्यांनी आमच्या शेतात यावं, पाहणी करावी. आम्ही कुठेही रस्ता अडवलेला नाही, नाहीतर आम्हाला मग वेगळा मार्ग स्वीकारायला लागेल, आम्ही आत्मदहन करू. आम्ही कलेक्टर सरांना अजून सुद्धा निवेदन देतोय, जिल्हाधिकाऱ्यांना, आमच्याकडे बघा, जो वैभव पवार हा शेतकरी कम्युनिस्ट पक्षाचा आहे, पण तो कम्युनिस्ट पक्ष शेतकऱ्यांचा आहे, तो शेतकऱ्यावर अन्याय करायसाठी नाही, न्याय द्यासाठी आहे. आमचं गाव कुंडल गाव यांनी इंग्रजांना पळवून लावलं आणि हा वैभव पवार काय, ह्याला भिवून शासन काय करत नाही, आम्ही सुद्धा याला पळवून लावू. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला उद्या हा रस्ता खुला पाहिजे, नाहीतर आम्हाला ह्याच्या विरुद्ध काही तर दुसरं कारवाई करायला येईल. आम्ही कलेक्टर साहेबांना अजून सुद्धा निवेदन देतोय, आम्हाला न्याय मिळवून द्या.